तर महायुती सरकार नियमानं स्थापन झालंय मेरिट प्रमाणे आमदार अपात्रता निकाल लागावा अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे तर योग्य कायदेशीर अपेक्षित निर्णय अध्यक्ष घेतील आमची बाजू भक्कम आहे अध्यक्ष आम्हाला न्याय देतील अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली आहे दिलेल्या अधिकाराप्रमाणे सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामुळे बहुमत लक्षात घेऊनच निवडणूक आयोगाने मी पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला पक्ष म्हणून शिवसेना आणि धनुष्यबाण रेकग्नाईज त्यांनी केलेला आहे आणि मला वाटतं मला खात्री आहे अपेक्षा आहे की मेरिट प्रमाणे निकाल लागावा मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय माननीय अध्यक्ष देतील आमच्या शिवसेनेची बाजू ही अत्यंत भक्कम आहे अतिशय कायदेशीर अशा प्रकारचं सरकार आम्ही तयार केलंय त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की माननीय अध्यक्षांच्या निकालातनं आम्हाला न्याय मिळेल आणि सरकार कालही स्थिर होतं उद्याही स्थिरच राहील